बाहेर बाहेर चालते पण घरात नाही.
काही इज्जत नाही तुझी.
इज्जत नाही, मोकळ देऊन बसू बसू
मारते. अरे अरे अरे,
म्हणून
आली आली, हे काय बापा बायको आली तुमची.
आली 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 आली. ठीक आहे का?
काहीतरी जरास तुम्हाला सांगतो मी हो म्हणून राहा लागली, नाही तर दुसरी असती तर तवाच जात होती.
तवा कवा जात होती तू. मला सांग यात पठ्ठ्याला काय,
अरे बा
याले काहीच कमी नाही, फक्त उभं राहता येत नाही जाग्यावर.
मला सांग तुला काय कमी आहे, काय कमी आहे?
हो काय कमी आहे का घर दार? लोकांचे पाहत हे बिल्डिंगावर बिल्डिंगा चढा लागल्या तीन तीन ताळाच्या, आहे का घरा राहायले?
घर राहिले ए मा घरात इकडून तिकडून हवा जाते. कुणाचं आहे?
हा याच घर कुडाचं. हो 60 रुपये किलोचं मेन कापड आणलं, बेसरमीच्या काड्या आणल्या, लावलं, इकून वारं जाते याचं घर.
आहे बेसरमीच्या पोटच्या, बेसरमीच्या काळात माहिती का किती महत्वाचे आहेत? आणि ह्या माहिती आहे का ही दलिंदर काय माहिती आहे का? चार चौघात माहिती आहे का कुणासमोर तुमचं घर घर हिची घर
मुडद्या कुठलचं मेल्या वाटते का लाज काहीतरी घर घर करू.
काय लाज वाटायला तुला? तुला काय मी काय कमी पडू दिलं सांग, काय कमी पडू दिलं?
मोडकेच घर तुटकेच छप्पर,
मोडकेच घर तुटकेच छप्पर,
जाऊ द्या ना मोडकं तोडकं काय असे ना कसं पण, पण बायाच्या घरी जाऊन पसा पहा तर देव घरासमोर उठा वाटत नाही. हो किती
मला सांग, तू त्या भायाच्या घरी कशाला जात आणि तू त्या महाराजाच्या घरी कशाला जात?
माणसाचं मन उबगत नाही का सांगा बरं? आशाचा संसार करू करू कोणी शेजारनी पाजारनी जाऊन जरासं मन मोकळं करा वाटते, त्याच्या घरी जाऊन पाहा तर काय देवरा
हे मन मोकळ्या पोटचे
आहे का देव तरी त्या घरात?
मा घरातली लय देवायचं अजिंक्य देव,
कोणता आहे? अजिंक्य देव याचा, हो देवीचा भक्त हो म्हण,
देवीचा श्रीदेवी
श्रीदेवी याची देवी पहा ना.
आणि ही भवानी देवी मला लय वाटते हो.
म्हणून तुम्हाला सांगतो मी राहिला म्हणून मोडकेच घर तुटकेच छप्पर, जाऊ द्या कसं काय असेल पण निदान देवघर तर असा, पण ते पण नाही. देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाये,
देवाला देवघर नाही, मला दादला,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाये.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो जाऊ द्या घरदार नसे ना पण निदान खाया पियायची तर सोय असा. हो बाय, हो आहे का घरात काहीतरी?
काय खाया पियाची सोय? रोज पंक्तीवर पंक्ती उठा लागल्यानंतर ते खाया पियाची सोय, हे पियाची सोय.
हो घरात <laughs> मुडद्या जराशी लाज वाटते का? घरात नाही दानान पाटील बुवा म्हणा.
कशाची लाज
हा, कशाची लाज?
तुला लाज वाटते
बाया पाहावं तर हे 15 दिवसाले त्याले परंपरा कॅन 15 किलोची पुरा लागली नाही.
त्यांना कॅना पुरा लागले म्हणजे पवायसाठी घेतो कॅना.
हो, जाऊ द्या.
वड्याची भाजी.
काही का असेल आपण निदान चोपड चापडत असावं त्याच्यावर. वर तेलाची धार नाही मला दादला नको ग बाई.
तेलाची धार नाही मला दादला नको ग बाई.
मला दादला नको ग बाई.
मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई. मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई. मला नवरा.